या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूरचे ज्येष्ठ राजकारणी म्हणून ज्यांची ओळख आहे असे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सुधीर खरटमल यांचा काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे तसंच दत्तामामा भरणे, रुपाली चाकणकर आणि सोलापूरचे अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश झाला होता. या पक्ष प्रवेशामुळे सोलापुरातील राजकारणामध्ये जोरदार चर्चा झाली. सोलापुरात सुधीर खरटमल आल्यानंतर अजित पवार गटाचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, किसन जाधव, तौफिक शेख, विवेक खरटमल, अल्पसंख्याक विभागाचे वसीम बुरहान, सूर्यकांत शेरखाने, सुनील इंगळे, प्रवीण वाडे, ज्ञानेश्वर सोनवणे, आनंद मुस्तारे, इरफान शेख, द्वारका प्रसाद तावनिया, रामप्रसाद शागालोलू, रोहित खिलारे, राकेश सोनी, विश्वभूषण कांबळे, शक्ती कटकधोंड यांच्या उपस्थितीमध्ये सुधीर खरटमल यांचा फेटा बांधून, मिठाई भरवून आणि फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी संतोष पवार, आरिफ शेख, आनंद चंदनशिवे, किसन जाधव आणि स्वतः सुधीर खरटमल यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
कल्पना दिल्यानंतर मी त्यांच्याबरोबर मुंबईला गेलो होतो आणि मुंबईमध्ये मी माझ्या पहिल्या पक्षाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर अजितदादाशी माझं बोलणं झाल्यानंतर मी लगेचच आपल्या या राष्ट्रवादी घड्याळामध्ये म्हणजे अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि कुठलीही अट न घालता, कसलाही कंडिशन न ठेवता मी त्यांच्याकडे प्रवेश केला. दादांचं मनोबल आणि काकाचं मनोबल वाढवण्यासाठी हा प्रयत्न मी करतोय. सोलापूर शहरातील ही सगळी मंडळी, चंदन शिवे दादा असतील किंवा आमचे संतोष पवार साहेब असतील, जुबेर असतील, किसनराव असतील, तौफिक भाई, ही सगळी महान मंडळी आहे. यांच्या ताकदीचा उपयोग महापालिकेसाठी व्हावा अशी माझी ईश्वरची प्रार्थना आहे. मी तर ताकद लावून काम करेनच, मात्र गरीब कार्यकर्त्याला कसा न्याय देता येईल त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. कारण का दादांच्या डोक्यात एकच आहे की सोलापुरात आपण ताकदीने लढा असं त्यांचं म्हणणं आहे. आता किती ताकद लावायची हे आम्ही सर ठरवू.
एक अनुभवी नेता, आपल्या सोलापूरच्या सर्व भागातलं म्हणजे अनुभव असणारा, महानगरपालिकेचा दांडगा अभ्यास असणारा नेता आज राष्ट्रवादी पक्षामध्ये येऊन आम्हा सर्व तरुणांना त्यांचं मागही आशीर्वाद होतं, मार्गदर्शन होतं. आज देखील त्यांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद अधिकृतपणे पक्षाशी, अजितदादाशी जोडल्या गेल्यामुळं अधिकृतपणे ते आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन पूर्वी करत होते, आताही करतायत आणि पुढे भविष्यात देखील त्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा जो राजकीय दांडगा अनुभव आहे, त्यांची जी कार्य केलेली, जी सगळ्या पक्षामध्ये त्यांची जी नाळ जोडलेले कार्यकर्ते आहेत, ती कार्यकर्ते आणि तो अनुभव या आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चित उपयोगाला येणार आहे.
निश्चितच येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्ही सर्वजण मिळून त्यांच्या आपण सर्वजण पाहता की सोलापूर शहरामध्ये त्यांनी ज्यांनी अनेक वर्ष सोलापूरच्या राजकारणामध्ये एक वेगळा ठसा उमटवला असे खरटमल साहेब यांच्या <clears throat> विचाराचा आणि त्यांच्या कल्पनेचा निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला फायदा होईल. आम्ही सर्वजण नेते मंडळी त्यांचं स्वागत करण्यासाठी आज एकत्र आलेलो आहोत. पक्षाच्या वतीने येणाऱ्या सोमवारी पक्ष कार्यालयामध्ये त्यांचा जाहीर सत्कार पक्षाच्या वतीने होणारच आहे. आम्ही सर्वजण, मी असेल, किसनभाऊ असतील, जुबेरभाई असेल, आनंददादा असतील, तौफिकभाई असेल, आम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये सर्व एकत्रपणे खरटमल साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व आजच्या चांगल्या पद्धतीने सोलापूर शहरामध्ये ती येणारी निवडणूक लढवू. या सर्वांसाठी भरणे असतील आणि आत्ताच नवीन नियुक्त झालेले सहसंपर्क मंत्री बनसोडे साहेब असतील, त्यांचं देखील मार्गदर्शन आणि ताकद आमच्या पाठीशी निश्चितच आहे. त्याबद्दल दादा आणि तटकरे साहेबांचे दौरे देखील अलीकडच्या काळामध्ये होतील. निश्चितच या सर्वांचा परिणाम येणाऱ्या महापालिकेमध्ये आपल्या सर्वांना दिसून येईल.
सोलापूर शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या महानगरपालिकेच्या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी एक सदिच्छा भेट घेण्याच्या दृष्टिकोनातून आज खरटमल साहेबांच्या ऑफिसला आम्ही आलो होतो. त्या ठिकाणी विवेक खरटमल सुद्धा भेटले. मला आपल्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये मला एवढंच सांगायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये ही जी काय 2 महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, त्या निवडणुकीच्या अनुषंगानं खरटमल साहेब पक्षाला फार मोठा फायदा होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पक्ष वाढवण्यासाठी सुद्धा सुधीर खरटमल साहेबांचं एक प्रामाणिकपणानं त्यांनी आतापर्यंत कोणत्याही पक्षात राहिले, त्यांनी शिंदे साहेबांबरोबर काम केले, त्यांनी पवार साहेबांबरोबर काम केले, त्यांनी अजितदादाबरोबर आता काम करत आहेत. म्हणजे सगळ्याच पक्षाला यांनी व्यवस्थित या ठिकाणी हा पक्षाचा दबदबा कसा वाढेल या पद्धतीने त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. 100% दादा एक धडाडीचा नेतृत्व आहे दादांचं आणि त्या पद्धतीने खरटमल साहेब सुद्धा या ठिकाणी त्यांच्या कामाचा फायदा सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढवण्यासाठी होईल.
और खरटमल साहब ने और संतोष भाऊ पवार साहब हो, जुबेर भाई बागवान, किशन भाऊ जाधव, चंदन शिवे साहब, इरफान शेख, वसीम बुरान, सभी जो पदाधिकारी मिलकर अभी अभी जो चर्चा हुई, आने वाले महानगर पालिका में कम से कम 40 से 50 राष्ट्रवादी पार्टी के नगर सेवक जाएंगे और हम जो सत्ते के भागीदार रहेंगे और महापौर या उप महापौर राष्ट्रवादी पार्टी के रहेंगे। ऐसा हमारा एक प्रण है, ऐसी हमारी एक कोशिश है, जद्दोजहद मेहनत। और अल्लाह ताला बोलते हैं, इंसान कामयाब कब होता? जब इंसान मेहनत करना, कोशिश करना, जद्दोजहद कोशिश करना, जब उसे उसे मेहनत का फल मिलता है। इसलिए हमें बड़ी खुशी की बात है, सोलापुर शहर का एक मातबर नेता और एक दिलदार व्यक्तिमत्व जो हमारे पार्टी में राष्ट्रवादी में प्रवेश करे सो है। और इंशाल्लाह सब हम मिलकर पूरे नेता मंडली महानगर पालिका में ज़्यादा से ज़्यादा हम नगर सेवक चुनकर लेंगे और जो सोलापुर शहर का जो विकास, हद्दवाड़ बाग का विकास जो अधूरा है, इंशाल्लाह हमारी पूरी टीम मिलकर सोलापुर शहर का, जिले का, हद्दवाड़ भाग का हम काया पलट जो करेंगे और गरीब गरीब जनता को न्याय देने का हम इंशाल्लाह काम जो करेंगे, काम को अंजाम देंगे।
हम तुम्हारे साथ हैं।
एकच वादा, एकच वादा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
सुधीर खरटमल यांच्या समर्थकांकडून भव्य आतिषबाजी करण्यात येऊन मोठ्या जल्लोषात हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.